नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत राबवली जाणारी महत्त्वपूर्ण योजना म्हणजे नाविन्यपूर्ण योजना. या योजनेअंतर्गत तुम्ही जर अर्ज केलेला असाल आणि तुम्हाला जर कागदपत्र अपलोड करण्यासाठी मेसेज आलेला असेल, तुम्ही जर कागदपत्र अपलोड केलेली असतील तर आता पुढे काय, म्हणजे तुम्हाला लाभ नेमका कधी मिळणार या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात, कारण बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आत्ताच सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील पुढील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत राबवली जाणारी महत्त्वपूर्ण योजना म्हणजे नाविन्यपूर्ण योजना. या योजनेअंतर्गत दोन दुधाळ गाई म्हशींचं वाटप केलं जातं, त्याचबरोबर शेळी मेंढी गट वाटप केलं जातं, म्हणजेच दहा शेळ्या एक बोकड किंवा दहा मेंढ्या एक नर मेंढा, त्याचबरोबर कुक्कुटपालन म्हणजेच एक हजार मांसल पक्षी यांचं देखील वाटप केलं जातं. तर यासाठी तुम्ही जर अर्ज केलेला असाल आणि तुम्हाला जर कागदपत्र अपलोड करण्यासाठी मेसेज आलेला असेल तर तुम्हाला लवकरात लवकर कागदपत्र तर अपलोड करायचेच आहेत. आता ज्यांनी कागदपत्र अपलोड केलेले आहेत त्यांना हा प्रश्न पडलेला आहे की आता पुढे नेमकं काय, कागदपत्र अपलोड केल्यानंतर पुढची प्रोसिजर काय असणार आहे किंवा आम्हाला लाभ नेमका कधी मिळणार आहे. तर मित्र हो, लक्षात घ्या, तर तुम्ही कागदपत्र अपलोड केलात म्हणजे तुम्ही या योजनेसाठी पात्र झालात असे नाही, कारण कागदपत्र अपलोड केल्यानंतर तुमच्या कागदपत्रांची पूर्णपणे पडताळणी केली जाते. आता या कागदपत्र पडताळणीमध्ये तुम्ही जर कोणते डॉक्युमेंट्स म्हणजेच कागदपत्र काही चुकीचे अपलोड केलेले असतील तर तुमचा अर्ज जो आहे तो त्रुटीमध्ये काढला जातो आणि परत तुम्हाला एक मेसेज येईल की तुमचे कागदपत्र जे आहेत ते तुम्ही अशा अशा पद्धतीने चुकीचे अपलोड केलेले आहेत, तर तुम्हाला कागदपत्र जे आहेत ती ही कागदपत्र परत अपलोड करायची आहेत. अशा प्रकारे परत तुम्हाला पशुसंवर्धन विभागाकडून मेसेज येईल. तर साधारण तीस जून पर्यंत तुमच्या कागदपत्रांची पडताळणी केली जाईल आणि त्या कागदपत्रांमध्ये काही त्रुटी असतील तर तुम्हाला परत कागदपत्र अपलोड करण्यासाठी वेळ दिला जाईल. आता कागदपत्रांची त्रुटी पूर्ण केल्यानंतर मित्रो, आता पुढची प्रोसिजर काय असेल तर लाभार्थ्यांची यादी तयार केली जाईल. आता लाभार्थ्यांची यादी तयार केल्यानंतर देखील लगेच तुम्हाला लाभ मिळेल का, तर नाही, कारण मित्रो हो, यासाठी दोन हजार एकवीस दोन हजार बावीस पासून अर्ज मागवण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकदा तुम्ही अर्ज केल्यानंतर पाच वर्षासाठी तो अर्ज जो आहे तो वैध पकडला जातो. त्यामुळे दोन हजार एकवीस बावीस मध्ये ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे त्यांचा अर्ज दोन हजार सव्वीस पर्यंत ग्राह्य धरला जाणार आहे. त्यामुळे त्या लाभार्थ्यांना जर लाभ मिळाला नसेल तर त्या लाभार्थ्यांना देखील कागदपत्र अपलोड करण्यासाठी मेसेज गेलेला असेल आणि त्या लाभार्थ्यांनी जर कागदपत्र अपलोड केलेले असेल तर त्या लाभार्थ्यांना सर्वप्रथम प्राधान्य दिलं जाईल. त्यामुळे लक्षात घ्या, ज्यांनी दोन हजार एकवीस बावीस मध्ये देखील अर्ज केलेला होता, ज्यांचं नाव वेटिंग लिस्टमध्ये होतं त्यांना आता सर्वप्रथम प्राधान्य दिलं जाईल आणि त्यानंतर उर्वरित जो काही कोटा आहे तो पुढील लाभार्थ्यांना प्राधान्याप्रमाणे दिलं जाईल. कारण यामध्ये एस सी एस टी साठी कोटा आहे, त्याचबरोबर महिलांसाठी असेल, त्याचबरोबर अल्पभूधारक शेतकरी असतील, किंवा अपंग व्यक्ती आहेत यांच्यासाठी देखील कोटा राखीव आहे. त्याचबरोबर उर्वरित जे काही सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थी आहेत त्यांच्यासाठीचा जो काही कोटा ठरलेला आहे त्याप्रमाणे प्राधान्यक्रम ठरवून तुम्हाला या योजनेसाठी पात्र केलं जाईल. आता कागदपत्रांची त्रुटी पूर्ण केल्यानंतर परत तुम्हाला मेसेज येईल का, किंवा कागदपत्र तुमची जर बरोबर असतील तर पुढील प्रक्रियेसाठी तुम्हाला लगेच मेसेज येईल का, तर तसंही नाही. कारण कागदपत्रांची त्रुटी पूर्ण केल्यानंतर किंवा तुमची कागदपत्र जर बरोबर असतील तर तुमचं पात्र यादीमध्ये नाव आल्यानंतर जेव्हा तुम्हाला तुमचा हिस्सा भरावा लागणार आहे, जसं की एस सी एस टी साठी पंचवीस टक्के हिस्सा आहे आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी पन्नास टक्के हिस्सा भरावा लागणार आहे, तर ज्या लाभार्थ्यांचं पात्र यादीमध्ये नाव आलेलं आहे, ज्यांना प्राधान्यक्रमानुसार या योजनेमध्ये समावेश केलं जात आहे त्यांना सर्वप्रथम पशुसंवर्धन विभागाकडून मेसेज येईल आणि त्यांना जी काही लाभार्थी हिस्सा आहे तो भरावा लागेल. आता लाभार्थी हिस्सा देखील भरल्यानंतर तुम्ही ज्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे, म्हणजे उदाहरणार्थ जर समजा तुम्ही दोन दुधाळ गाई म्हशींसाठी अर्ज केलेला असेल तर तुम्हाला लगेच दोन दुधाळ गाई म्हशी उपलब्ध होणार नाहीत, तर त्यासाठी देखील साधारण पंधरा ते एक महिन्याचा कालावधी लागेल. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही कागदपत्र अपलोड केल्यानंतर तुम्ही लगेच पात्र होणार असं नाही. तुमच्या कागदपत्रांची पूर्णपणे पडताळणी केली जाईल. तुमचे जर कागदपत्रांमध्ये काही त्रुटी असतील तर त्रुटींची परत पूर्तता करण्यासाठी तुम्हाला वेळ दिला जाईल आणि ज्यांची कागदपत्र बरोबर आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा मेसेज येणार नाही. आता ज्याला लाभार्थ्यांचं प्राधान्यक्रमानुसार वेटिंग लिस्टनुसार ज्यांचं नाव येईल त्याच लाभार्थ्यांना मात्र लाभार्थी हिस्सा भरण्यासाठी मेसेज येईल. अशा लाभार्थ्यांना दहा जुलै किंवा पंधरा जुलै नंतर मेसेज यायला सुरुवात होतील. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही रजिस्ट्रेशन करताना म्हणजे अर्ज करताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर चालू स्थितीमध्ये असणं आवश्यक आहे, कारण तुम्ही कधी पात्र व्हाल हे तुम्हालाही कळणार नाही, कारण तुमच्याकडे मेसेज आल्याशिवाय तुम्ही पात्र झालेला आहात का हे तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे तुम्ही जो काही रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे तो रजिस्ट्रेशन नंबर पुढे पाच वर्षासाठी देखील तुम्हाला चालू ठेवावा लागणार आहे, कारण आता तुम्ही जरी अर्ज केलेला असाल तरी तुमचा अर्ज जो आहे तो पुढे पाच वर्षासाठी ग्राह्य धरला जाणार आहे. म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही अर्ज केलेला असाल तर दोन हजार तीस पर्यंत तुमचा अर्ज जो आहे तो ग्राह्य धरला जाणार आहे. दोन हजार तीस पर्यंत तुम्ही कधीही या योजनेसाठी तुमची जर कागदपत्र बरोबर असतील तर पात्र होऊ शकणार आहात. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही अर्ज करताना रजिस्ट्रेशन करताना जो काही मोबाईल नंबर दिलेला आहे तो चालू स्थितीमध्ये नक्की ठेवा. म्हणजेच पशुसंवर्धन विभागाकडून जे काही वेळोवेळी मेसेज येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील, म्हणजे तुम्हाला पुढील प्रक्रिया नेमकी काय करायचं आहे हे तुम्हाला समजणार आहे. तर या संदर्भात मित्रो, आता पुढील जी काही नवीन माहिती येईल, जी काही नवीन अपडेट येईल ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.